तर हा आहे ब्रुक बॉन्डचा रेड लेबल नॅचरल केअर चहा. हा आयुर्वेदिक चहा आहे. या चहानं रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपली इम्युनिटी पॉवर असते ती मजबूत होते आणि आपल्याला सर्दी खोकला जर झाला असेल तर त्यावेळेला हा चहा पिला तर आपण लगेच बरे होतो. तर बघूया ह्याच्यात काय काय आहे. तर अश्वगंधा, मुलेठी, तुळस, वेलची आणि आलं. ह्या चहानं आमच्या घरामध्ये हा चहा बनवला जातो आणि आम्ही हा आवडीनं चहा पितो. यामुळं आम्ही आजारी पडत नाही. तर बघूया हा चहा कसा बनवायचा ते. आपण जो रेग्युलर चहा बनवतो तसाच बनवायचा आहे. तर याचं मी पॅकिंग काढतो. तर कात्रीनं मी पॅकिंग काढलेलं आहे. तर हा बघा किती सुंदर चहा आहे. आता मी एक भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये 1 कप दूध घेतलेलं आहे आणि ते माझ्या पद्धतीनं बनवणार आहे, दुसऱ्यांची पद्धत मला माहीत नाही. याच्यात अर्ध कप पाणी घालत आहे आणि हे गॅस पेटवायचा विसरला, तर परत गॅस पेटवलेला आहे. तर अशी आपली पद्धत आहे चहा बनवायची. <laughs> तर 1 चमचा चहापूड मी दुधामध्ये घातलेली आहे आणि 1 चमचा साखर घातलेली आहे. 2 चमचे साखर घालतात, खरं मी एकच चमचा घालतो, मला साखर जास्त आवडत नाही. आणि मी हा चहा हलवला आहे आणि हा मी शिजवत ठेवलेला आहे. जरासा तो हलवत हलवत ठेवायचा म्हणजे तो चांगला एकजीव होतो. तर आता हा चहा चांगला उकळलेला आहे आणि हा आटून 1 कप राहिलेला आहे. तर हा मी गाळून घेतो चहा. तर आपण चला चहा पिऊया. हा चहा कसा झालाय तुम्ही पण करून बघा. तर हा अमृततुल्य चहा मला खूप आवडतो आणि मी दिवसातनं 2-3 वेळा तरी कप पितो. तर चला मंडळी, तुम्ही पण हा चहा प्या आणि बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हा चहा कसा होतो. Thank you.